मित्रांनो, आज आपण निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट लावलेला आहे. आता ऑलरेडी इथे लेवल तुम्ही पाहू शकतात, त्या लेवल मार्क केल्या. आता हे लेवल कुठून आल्या होत्या? तर मित्रांनो, गुरुवारी आपण मंथली एक्सपायरी असल्या कारणाने ना लाईव्ह सेशन कंडक्ट केलेलं होतं आणि त्याची लिंक टेलिग्राम चॅनलला आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा शेअर केलेली होती आणि free of cost live session आपण इथे घेतलेलं होतं. त्यामध्ये तर आपण लाईव्ह सेशनमध्ये प्रॉफिट तर कमवलंच होतं, पण जाताना आहे ना शुक्रवारसाठी मार्केट अनालिसिस केलेलं होतं मित्रांनो, की शुक्रवारी मार्केट कशा प्रकारे बिहेवियर करू शकेल त्याच्या मागचं लॉजिकसुद्धा सांगितलं होतं. आणि तेव्हा दिलेल्या ह्या लेवल आहे, ज्यांनी सेशन अटेंड केलेलं होतं त्यांना माहिती आहे लेवल त्या दिवशी आपण तिथे दिलेल्या होत्या. आणि एक्झॅक्टली तुम्ही पाहू शकता मार्केट बॉटमला ओपन झालं आणि बरोबर वरच्या लेवलपर्यंत जाऊन तिथे रजिस्टर घेतलेलं आहे. अशा अधिक माहितीसाठी टेलिग्राम ग्रुपला तुम्ही जॉईन होऊ शकता. निफ्टीमध्येच झाल्या होत्या का? तर नाही, बँक निफ्टीमध्ये सुद्धा इथे आपण लेवल दिली होती मित्रांनो आणि एक्झॅक्टली सांगितलं होतं की बॉटमसारखं काम करेल, तर तिथेच मार्केट हे साईडवेज पाहायला मिळालं होतं. आता आपण येणाऱ्या वीकमध्ये निफ्टीला कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते जाणून घेऊयात. तर मित्रांनो, इथे निफ्टीचा वन वीकचा चार्ट लावलेला आणि एक्झॅक्टली तुम्ही पाहू शकता की जिथे रजिस्टर आहे वीकमध्ये त्याच ठिकाणी ही निफ्टी रजिस्टन्स घेते. जोपर्यंत याच्या वर क्लोज होत नाही मित्रांनो, तोवर आपल्याला बुलिश ट्रेडमध्ये ॲग्रेसिव्हनी जायचं, एवढं लक्षात ठेवायचं. शॉर्ट टर्मसाठी हा एक बॉटम आपल्याला पाहायला मिळाला आहे. वन डे टाइम फ्रेम काय सांगते मित्रांनो, एक फॉल झाला, हा एक पुल बॅक आहे. आता पुल बॅक घेतला तर एक्झॅक्टली ही लेवल आहे की ती चोवीस हजार चारशे ते चोवीस हजार पाचशेची. जोपर्यंत याच्यावरती एक बुलिश कॅन्डल क्लोज होत नाही वन डेची, तोपर्यंत आपण इथे ॲग्रेसिव्ह बुल साईडला ट्रेड करणार नाही. आणि शॉर्ट टर्मसाठी आपल्याला हा एक बॉटम पाहायला मिळतोय. म्हणजे आता बिटवीन याच्या रेंजमध्ये राहिली तर आपल्याला रेंजमध्ये ज्या प्रकारे ट्रेड करतो त्याच प्रकारे ट्रेड करायचं आहे, बॉटमला बाय आणि टॉपला सेल, जोपर्यंत रेंज ब्रेक होत नाही तोपर्यंत. आता इंट्राडेसाठी आपल्या लेवल काय राहतील त्या पाहून घेऊयात. आणि मित्रांनो, असे लाईव्ह सेशन आपण कंडक्ट करतोय जे की मंथली एक्सपायरीचं आपण घेतलेलं होतं आणि त्यामध्ये टोटल मार्केटमध्ये मी तुमच्यासोबत असतो लाईव्ह सेशनमध्ये आणि आपण तिथे ट्रेड प्लॅन करत असतो. त्याच्या संदर्भात कोणाला अधिक माहिती टेलिग्रामला त्याने पर्सनल डी एम करायचं आहे मित्रांनो. आता आपलं शुक्रवारचं तर अडीचशे पॉईंटचं टार्गेट इथे हिट झालेलं आहे मित्रांनो. पण आता निफ्टी जोवर ही लेवल ब्रेक करत नाही की जी आपल्याला इथे पाहायला मिळते तोपर्यंत आपल्याला कोणताही इथे नवीन बुलिश ट्रेड घ्यायचा नाही. म्हणजे हे पहिलं रजिस्टन्स सारखं काम करेल आणि ते कधी ब्रेक केलं तर वरची लेवल आपल्याला मेन जी आहे ती आहे साडेतीनशे ते चारशेच्या बिटवीनची. ह्या रेंजच्या वर जोपर्यंत जात नाही निफ्टी तोपर्यंत आपण ॲग्रेसिव्ह बुलिश ट्रेड घेणार नाही आहे. आता याच्या वरती गेलं तर कुठपर्यंत मार्केट जाऊ शकतं, तर त्याच्यासाठी आपल्याला थोडं बॅक साईडला यायचं आहे आणि बॅक साईडला आपल्याला इथे एक लेवल दिसते मित्रांनो.
की जी लेवल आहे चोवीस हजार पाचशे पस्तीस, जोपर्यंत ह्या लेवलच्या वरती जात नाही तोपर्यंत आपण कोणतेही ट्रेड बुलिश करणार नाही. म्हणजे सिम्पल ठेवायचं, इथून ब्रेक केलं तर हे टार्गेट पाहायला मिळेल, हे याने ब्रेक केलं तर हे टार्गेट इझिली पाहायला मिळेल. पण मार्केट वरती जाऊ शकतं का? तर नाही, मार्केट खाली पण येऊ शकतं. मग खाली सर्वात पहिला सपोर्ट आपल्याला कुठे पाहायला मिळतोय, जो की या ठिकाणी मित्रांनो तो आपल्याला एक सपोर्ट पाहायला मिळतोय. या सपोर्टपर्यंत कधी आला तर इथे पण एक बाईंग होऊ शकते आणि कधी याच्या खाली आलं तर अजून एक सपोर्ट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो आहे, जो की तेवीस हजार सातशेच्या आसपास असणार आहे मित्रांनो. तर ह्या रेंज आहे, ह्या रेंजच्या बाहेर कधी निघेल निफ्टी तर आपण टेलिग्राम चॅनलला नवीन लेवल अपडेट करणारच आहोत. आपण यामध्ये निफ्टी बँकचं ॲनालिस करणार नाही, कारण मंथली एक्सपायरी चालू होऊन गेली मित्रांनो आणि प्रीमियम खूप वाढलेले आहेत, तर त्यामध्ये मोमेंटम कुठे ना कुठे आपल्याला कमी होताना दिसते. पण तुमचं म्हणणं असेल बँक निफ्टीचं पण ॲनालिस हवं किंवा सेन्सेक्सचं ॲनालिस आपण ॲड करायला हवं तर कमेंट करायची मित्रांनो. ज्या स्वरूपाचे जास्ती कमेंट येतील तर त्या इंडेक्सचं सुद्धा ॲनालिस आपण पुढच्या वीकपासून स्टार्ट करूयात. व्हिडिओ कधी आवडत असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. मी भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.